रात्रीच्या जेवणासाठी जर हलकं फुलकं काही खायचं असेल किंवा मग जेवण बनवायचा कंटाळा आला असेल, अशा वेळेला पटकन होणारं काहीतरी आपल्याला हवं असतं. त्यावेळेला आपल्याला आठवतो लग्नाच्या पंगतीतला मसाले भात. आज आपण असाच हा मस्त चटपटीत आणि घरच्या साहित्यात तयार होणारा मसाले भात तयार करणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. Preeti Samel Recipes आपलं खूप खूप स्वागत आहे. तर इथे मी तांदूळ घेणार आहे. तर हा तांदूळ आहे तो बासमती तांदूळ आहे. इथे दीड कप मी तांदूळ घेतलेला आहे. हा राईस जो आहे तो आपण तीन ते चार लोकांसाठी तयार करणार आहोत. तांदूळ आपल्याला स्वच्छ दोन ते तीन पाण्याने धुवून घ्यायचा आहे. यानंतर तांदूळ बुडतील इतकं पाणी घालून अर्धा तास आपल्याला हे तांदूळ भिजत ठेवायचे आहेत. तोपर्यंत आपल्याला बाकीची तयारी करून घ्यायची आहे, म्हणजे भाज्या चिरून घ्यायच्या आहेत. इथे अर्धा तास झालेला आहे आणि तांदूळ चांगले भिजलेले आहेत. तर हे तांदूळ आपण बाजूला ठेवून देऊयात आणि आता आपण भाज्या कुठल्या कुठल्या चिरून घेतल्यात ते पाहूया. कढीपत्त्याची पानं आपल्याला लागणार आहेत दहा बारा, ती घेतल्या आहेत. चार मिरच्या उभ्या चिरून घेतल्यात, सात आठ तोंडली मी उभी चिरून घेतल्यात, थोडीशी फरसबी अशी तिरकस कापून घेतल्यात, एक गाजर त्याचे छोटे तुकडे करून घेतल्यात, थोडासा फ्लावर तो आपण कट करून घेतलेला आहे. यानंतर एक मध्यम आकाराचा टोमॅटो आणि एक मध्यम आकाराचा बटाटा ह्याचे बारीक फोडी करून घेतलेले आहेत. तर अशा आपल्याला भाज्या ज्या काही आपल्या घरामध्ये असतील त्या भाज्या घ्यायच्या आणि मस्त असा चमचमीत मसाले भात आपण तयार करणार आहोत. आता कुकरमध्येच आपण तयार करणार आहोत, झटपट बनतो. इथे मी एक पळीभर तेल ह्यामध्ये घातलेलं आहे. तेल चांगलं गरम झालं की त्यामध्ये मोहरी घातलेली आहे अर्धा चमचा. मोहरी चांगली तडतडू द्यायची आहे. मोहरी तडतडली की ह्यामध्ये आपल्याला घालायचं आहे जिरं. तर जिरं मस्त असं फुलू द्यायचं आहे. जिरं पण फुललं की यामध्ये पाच सहा लसूण पाकळ्या मी ठेचून त्याला बारीक चिरून घेतलेला आहे. एक इंच आल्याचे बारीक तुकडे केलेले आहेत. दहा बारा कढीपत्त्याची पानं घेतलेली आहेत. चार हिरव्या मिरच्या उभ्या चिरून घेतलेल्या आहेत. सगळं परतून घ्यायचं मस्त. यामध्येच आता आपण घालणार आहोत हिंग. एक पाव टीस्पून इतका हिंग आपण ह्यामध्ये घातलेला आहे. यानंतर दहा बारा काजू घेतलेले आहेत, त्याला उभे चिरून घेतलेले आहेत, ते सुद्धा व्यवस्थित परतून घ्यायचे आहेत. बाहेर खूप पाऊस पडतो त्यामुळे आवाज व्यवस्थित येत नसेल, पावसाचा आवाज येतोय तर तेवढं तुम्ही समजून घ्या. यानंतर दोन मध्यम आकाराचे कांदे बारीक चिरून घेतलेले आहेत. कांदा देखील मस्त असा गुलाबी रंगावर परतून घ्यायचा आहे आपल्याला. सर्व मध्यम आचेवरच आपल्याला परतत राहायचं आहे. कांदा चांगला गुलाबी झाला की यामध्ये आपल्याला घालायचे आहेत भाज्या. टोमॅटो सोडून सर्व भाज्या आपल्याला यामध्ये घालायच्या आहेत आणि काही सेकंदच ह्याला परतून घ्यायचं आहे. त्या सगळ्या भाज्या आपण काढून घेऊया. टोमॅटो आपण नंतर का घालणार आहोत, कारण की टोमॅटो लगेचच नरम पडेल आणि त्याचं पाणी होऊन जाईल, म्हणून टोमॅटो आपण नंतर घालूया. ह्या भाज्या घेतल्या की ह्या भाज्या एखाद मिनिटभरच आपल्याला परतून घ्यायच्या आहेत. भाज्यांना आपल्याला शिजवायचं नाहीये. भाज्या जर खूप शिजल्या तर तांदळासोबत पण भाज्या शिजतील आणि मग त्याचा सगळा पिचका होऊन जाईल. यानंतर मूठभर शेंगदाणे घेतलेले आहेत ते सुद्धा घातले. त्यानंतर टोमॅटो घातलेला आहे आता शेवटला. त्यानंतर मीठ चवीनुसार घालायचं आहे आणि हे सगळं व्यवस्थित परतून घ्यायचं. काही सेकंदच आपल्याला हे परतून घ्यायचं आहे.
यानंतर आपल्याला ह्यामध्ये असे मसाले घालायचे आहेत. तर इथे मी पावडर मसाले सर्व वापरणार आहे, कारण इथे मी खडा मसाला वापरलेला नाही आहे. तर एक चमचा धणा पावडर, अर्धा चमचा जिरा पावडर घेतलेली आहे. यानंतर एक चमचा काश्मीरी रेड चिली पावडर घेतलेली आहे रंग येण्यासाठी. अर्धा चमचा मी घरचा मसाला घेतलेला आहे, ह्यामध्ये गरम मसाला पण आहे आणि तिखट मिरची पावडर पण आहे. अर्धा चमचा हळद घेतलेली आहे आणि इथे एक मोठा चमचा गोडा मसाला घेतलेला आहे. हा गोडा मसाला मी घरीच तयार केलेला आहे. आपले जे गरम मसाले असतात त्या गरम मसाल्यांमध्ये जे तिखट मसाले नसतात ते जास्त प्रमाणात घ्यायचे आणि जे तिखट असतात ते कमी प्रमाणात घेऊन हा मसाला मी तयार केलेला आहे. ह्यामध्ये बघा धणे आहे, बडीसोप आहे, दालचिनी आहे, हिरवी वेलची आहे, मसाला वेलची आहे, जावेत्री आहे. हे पदार्थ मी जास्त घेतलेले आहेत. आणि मग थोडीशी काळी मिरी, थोडीशी लवंग असे तिखटवाले पदार्थ जे आहेत ते कमी घेतले आहेत, पण सर्व प्रकारचे मसाले त्यामध्ये होते आणि असा हा मसाला मी तयार केलेला आहे. त्यामुळे मी इथे खडा मसाला वापरलेला नाही आहे. तुम्ही विकतचा पण मसाला इथे वापरू शकता किंवा गोडा मसाला नसेल तर गरम मसाला पण वापरू शकता, काहीच हरकत नाही. आता सर्व परतून घेतल्यानंतर ह्यामध्ये आपण तांदळातलं पाणी काढून टाकलं आणि हे तांदूळ यामध्ये घातलेले आहेत. आता हलक्या हाताने हे तांदूळसुद्धा चांगलं मसाल्यामध्ये आपल्याला परतून घ्यायचे आहेत. तर तांदूळ आपला मोडता कामा नये, त्यामुळे काय करायचं तर इथे मी आता स्पॅच्युलाचा वापर करते, कारण तांदूळ मोडू शकतो. तर स्पॅच्युला मस्त असं नरम असतो बघा, त्यामुळे म्हणजे व्यवस्थित असं परतलं जातं. तर इथे एक दोन तीन मिनटे ह्याला चांगलं परतायचं, म्हणजे मग आपला भात जो आहे तो सुटसुटीत पण होतो, मऊसूत होतो आणि छान होतो. तर इथे मी ह्याला परतून घेते आहे. बघा झटपट घरच्या साहित्यात होणारा हा मसाले भात आहे आणि तितकाच तो स्वादिष्ट आणि चमचमीत पण बनतो. आता ज्या वाटीने किंवा कपाने आपण पा तांदूळ घेतला होता त्याच कपाने दुप्पट पाणी घ्यायचं आहे. तर मी ते तीन कप हे पाणी घेतलं होतं आणि ते गरम पाणीच आपल्याला इथे वापरायचं आहे. गरम पाणी घातल्याने मस्त तवंग पण येतो आणि तांदूळ जो आहे तो मस्त असा फुलला जातो. मसाल्यांचं जो फ्लेवर असतो तो सुद्धा तसाच राहतो, त्यामुळे गरम पाणीच वापरायचं. आणि आता बघा मस्त ह्याला तरी आलेली आहे आणि ह्यामध्ये शेवटी साजूक तूप वापरायचं. आता साजूक तूप किती वापरायचं हे तुमच्यावर अवलंबून आहे. मी इथे दोन चमचे साजूक तूप घातलेलं आहे, एक चमचा घातलं तरी पुरेसं आहे. आणि मस्त असा हा चमचमीत बेत तयार केलेला आहे. चला तर मग आता याला उकळी आलेली आहे, मस्त रंगही खूप सुंदर आलेला आहे. पुन्हा एकदा चांगलं ह्याला ढवळवून घ्यायचं. तर ह्याला दोन तीन मिनटं असं ढवळवून घ्यायचं, म्हणजे काय तांदूळ चांगला फुलला जातो आणि मग मसाला जो आहे तो सर्व ठिकाणी व्यवस्थित लागतो, त्यामुळे लगेचच झाकण नाही लावायचं. आता बघा तांदूळ व्यवस्थित फुलत आलेला आहे, अशा वेळेला आपण ह्याला झाकण लावायचं. झाकण लावूया आपण कुकरचं, शिट्टी लावून घ्यायची आणि ह्याच्या दोन शिट्ट्या हाय फ्लेमवर आपल्याला त-, काढून घ्यायच्या आहेत. तर इथे बघा आता हा कुकर आपण तयार केलेला आहे. हाय फ्लेमवर ह्याच्या दोन शिट्ट्या आपण काढून घेणार आहोत. तर इथे बघा एक शिट्टी झालेली आहे.
यानंतर ही दुसरी शिट्टी झालेली आहे. आता गॅस आपल्याला बंद करायचा आहे आणि कुकर थंड करत ठेवून द्यायचा आहे. कुकर थंड केल्यावर मी उघडून दाखवते की आपला भात कसा झालेला आहे. तर इथे बघा, हा कुकर मी थंड करून घेतलेला आहे. आता हे उघडते आहे मी आणि तुम्ही पाहू शकता किती सुंदर हा मसाले भात तयार झालेला आहे. तर मसाले भात मी इथे कुकरला पण मी डबल पाणी घेतलेलं आहे, कारण की हा आपल्याला नुसताच खायचा आहे, त्यामुळे तो मऊ पण झाला पाहिजे आणि सुटसुटीत पण झाला पाहिजे, म्हणून मी हे केलेलं आहे. तर तुम्ही पाहू शकता इथे हा भात मऊ देखील झालेला आहे आणि किती सुटसुटीत पण झालेला आहे. अगदी गचका वगैरे असा झालेला नाही. खूप सुटसुटीत केला तर घशाला लागतो, त्यामुळे थोडासा मऊसर करायचा. वरून कोथिंबीर घालायची आणि तुमच्याकडे ओला नारळ असेल तर वरून ओला नारळ पण घाला. खूप छान हा मसाले भात लागतो. तर झटपट होणारा मस्त असा हा बेत आहे, चमचमीत बेत आहे. एक कण पण शिल्लक राहणार नाही तुमच्या घरामध्ये, इतका मस्त हा मसाले भात तयार होतो. रेसिपी आवडली तर लाईक आणि कमेंट करायला मात्र बिलकुल विसरू नका. चला तर मग झटपट होणारा आपला हा मसाले भात आता तयार झालेला आहे, तर आपण त्याला सर्व करूया. तुम्ही पाहू शकता इथे मस्त असा हा आपला सुटसुटीत मसाले भात तयार झालेला आहे आणि केळीच्या पानात मी इथे वाढलेला आहे. आता थोडीशी कोशिंबीर केलेली आहे, त्यानंतर दही आहे, पण दही जे आहे ते रात्री खाऊ नये आणि सध्या पावसाचे दिवस आहेत, ते पावसाळ्यात दही बिलकुल खाऊ नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप आभारी आहे. पुन्हा भेटूया अशाच एका छान नवीन रेसिपीसह. तोपर्यंत धन्यवाद. Bye bye.